धन्यवाद आहे.
सुटला.
सेमी फायनल या मैदानातील सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मुंडेकरांचं मैदान आणि या मैदानातील सेमी सहा सुटला. सहा मध्ये लढत चालली. सहावा विजेता कोण? लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटला बाजी मारली
शंभू ड्रायव्हर गौंडवाडीचा.
लारा आणि इकडं शिव पळाला. देव सेमी फायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक चार झाली गाडी श्री बसवेश्वर प्रसन्न हॉटेल दख्खन पठार नसरापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या शंभू ड्रायव्हर गौंडवाडीकरांचा यांनी या ठिकाणी गाडी आणली. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजवीला पाहिला बनेश्वर प्रसन्न हॉटेल दक्कन नसरापूर यांचा आदत किंगा या ठिकाणी शिव पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आकाश जगदाळे शिरोडेकरांचा या ठिकाणी लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पावले गौंडवाडीच्या शंभूना गाडी या ठिकाणी फायनलला पात्र आणि सुंदर असं नियोजन केलं सोन्याभाऊ साळवेनं.